प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. काल अनंत चतुर्दशी. खरं तर अनंत या शब्दाचा अर्थच असा आहे की ज्याचा कधीच अंत होत नाही, जो अभेद आहे, अचेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आदी, मध्य आणि अंतरहित परमात्मा म्हटलं जातं, जो अनंत आहे, जो कायम दायम आहे, ज्याच्यावरती कशाचाच परिणाम होत नाही आहे, जो कायम स्थिर आहे, तो अनंत. आणि त्या अनंताचं मूर्त रूपातलं विसर्जन आम्ही काल केलं. पण खरं तर त्या मूर्तीचं विसर्जन करणं म्हणजे खरं विसर्जन आहे का हो? तर नाही. त्या बुद्धीच्या दैवताकडून 10 दिवसात आम्ही खरं तर नतमस्तक झालो, समर्पित झालो. आम्ही 10 दिवस भक्ती केली आणि बुद्धीच्या दैवताकडून आशीर्वाद घेतला. ज्या ज्या वेळेला आम्ही नतमस्तक झालो त्या त्या वेळेला त्या विघ्नहर्त्याकडं आपली विघ्न त्याच्या चरणावरती सोडली. आपला राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू, विकार, माझं माझं, कबाड, ओझं हे सगळं काही तिथे सोडलं. आणि खरं तर आम्ही विसर्जनाला गेलो. आणि विसर्जन करायला जाताना सगळ्यात मोठा तुमचा भ्रम आहे की आम्ही मूर्तीचं विसर्जन करतो. हे तुम्हाला प्रेझेंटेशनमध्ये दिसायला डोळ्यानं दिसतंय, परंतु तसं नाही आहे. हे दिसताना फिजिकली प्रेझेंटेशनमध्ये जरी दिसलं तरी इंटेन्शनमध्ये जर भक्तीचा विचार केला तर आम्ही मूर्तीचं विसर्जन करतच नाही आहोत. कारण ती माती आहे, मातीतच राहणार आहे. एक वेळ त्या विराजमान असणाऱ्या मूर्त रूपातून तो उचलला गेला की फक्त आम्ही मूर्तीचं त्या विसर्जन करतो. पण खरं विसर्जन आम्ही जे करायला जातो ना, ते 10 दिवस बुद्धीच्या दैवताकडून आशीर्वाद घेऊन आपल्यात असणारा अहंकार त्याचं विसर्जन करतो, द्वेष त्याचं विसर्जन करतो, षड्रिपू विकार या सगळ्या वाईट सवयी, वाईट गोष्टींचं खरं तर विसर्जन करत असतो. आणि मग आम्ही कधीतरी स्वतःला प्रश्न विचारा, कधीतरी तशी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी जिज्ञासा निर्माण करा की मला बाबा जाणून घ्यायचं आहे नेमकं मी विसर्जन कोणतं करतो. जर आम्ही प्रत्येक वर्षी राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू विकारांचं जर विसर्जन करत असू तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या की जर असं विसर्जन आम्ही दरवर्षी करतोय तर शाळेतल्या लहान लहान मुलींवरती बलात्कार का होतात हो? जर आम्ही विकारांचं विसर्जन करतोय आणि संकल्पना करतोय बुद्धीच्या दैवताकडून बुद्धी घेऊन की आम्ही वर्षभर छान राहीन, छान वागेन आणि पुढच्या वर्षी तुम्ही लवकर या, आम्ही तुमची वाट पाहतोय. पण पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी आम्ही स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की खरंच बाबा आम्ही त्या राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू विकारांचं विसर्जन केलं का? जर केलंय तर मग ऑनलाईन चोऱ्या का होतात? जर विसर्जन केलंय तर सासू सुनांमध्ये भांडणं का लागतात? जर विसर्जन अहंकाराचं केलंय तर भाव भावाबरोबर एका बांधावरून का भांडतो? जर विसर्जन केलंय तर आम्ही विसर्जन झाल्या झाल्या घरी आल्या आल्या घरी सांगतो की उद्याच्याला मस्तपैकी मटण आणूया, मच्छी आणूया आणि खाऊया. अहो एवढंच नव्हे नव्हे तर विसर्जन झाल्या झाल्या जी जी मंडळं विसर्जन करतात ना ती ती मंडळं संध्याकाळी मुलं विचार करतात की 10 दिवस झालं थकलोय, आता मस्तपैकी उद्या आपण पार्टी करूया. आता पार्टी ती साधीसुधी नसते, कारण गणपती बाप्पा पुढच्या वर्षी येणार आहेत, पण यांची पार्टी अशी असते की यांची गॅरंटीसुद्धा राहत नाही की पुढच्या वर्षी हे आहेत की नाही. मग आम्ही विसर्जन कसलं करतोय? अहो खरं विसर्जन ते आहे, राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार या सगळ्या षड्रिपूंचं, विकारांचं त्या मूर्तीबरोबर विसर्जन झालं पाहिजे. आणि तुमच्यामध्ये प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता, एकत्व, वननेस, मानव एकता आणि खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगण्याची कला तुम्हाला मिळाली पाहिजे. तो संकल्प तुम्ही केला पाहिजे आणि विकारांचं विसर्जन केलं पाहिजे. अहो आम्ही आजोबापासून पंजोबापासून विसर्जनच करत आलोय, पण आजपर्यंत आमच्याकडून षड्रिपूंचं आणि विकारांचं कधी विसर्जनच झालेलं नाही आहे. खरं तर त्या बुद्धीच्या दैवताकडून आम्हाला ती बुद्धी आली पाहिजे होती आणि विसर्जन विकारांचं झालं पाहिजे होतं. एवढंच नव्हे नव्हे तर विसर्जन करत असतानाच कितीतरी मंडळात मारामाऱ्या होतात, भांडणं होतात, शिस्त राहत नाही, डिसिप्लिन राहत नाही. मग आम्ही बुद्धीच्या दैवताचं विसर्जन करत असताना आमच्यामध्ये ती बुद्धी आली का? आलीच नाही. आमचं अहंकाराचं विसर्जन झालंच नाही, हे तिथं सिद्ध होतं. जर तसं विसर्जन झालं असतं तर मला सांगा बाबांनो, बदलापूरवरती, बदलापूरच्या त्या शाळेवरती लहान वयात असणाऱ्या मुलीवरती बलात्कार झाला असता? एवढंच नव्हे नव्हे तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे निर्भया हत्याकांड, भर रस्त्यात एका मुलीचा खून झाला असता. खरं तर जाता जाता एवढंच म्हणेन की क्या करने आए थे क्या कर बैठे, कहीं पे मंदिर तो कहीं पे मस्जिद बना बैठे. अरे हमसे तो वो परिंदे अच्छे हैं, कभी मंदिर पे जा बैठे तो कभी मस्जिद पे जा बैठे. त्यांना कोणतीही जात नाही, कोणतीही पात नाही, काहीच नाही आहे. म्हणून माझी अरदास आहे, प्रार्थना आहे की खरंच आम्ही ती एक वीट बनूया जी मंदिरालाही लागते आणि मस्जिदलाही लागते. त्या विटेला ना मुसलमान माहीत ना हिंदू माहीत, काहीच माहिती नाही आहे. किंवा आपण त्या खिरीतली साखर बनवूया जी खिरीतही वापरली जाते, जी शिरखुर्म्यामध्ये पण वापरली जाते. आपण ते फूल बनवूया जे मंदिरात हारामध्ये पण घातलं जातं आणि खरं तर मुस्लिम बांधवांच्या चादरवर पण चढवलं जातं. त्या फुलाला जराही वाटत नाही की मी कुठे आहे. आम्ही खरं तर सर्वांनी राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, माझं माझं आणि कबाड ओझं याचं विसर्जन करून खरं तर धर्म करा हा मानवतेचा, सर्वांवरती प्रेम करा. आहोत आपण मानव सारे, अहो मानवासारखा व्यवहार करा. खऱ्या अर्थानं षड्रिपूंचं, विकारांचं विसर्जन करायचं आहे. पहिलीपासून ग्रॅज्युएट होईपर्यंत शाळेमध्ये म्हणता ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग जीवन जगत असताना कुठे जाते ती प्रार्थना? खरं तर ती ग्रॅज्युएट होईपर्यंत यासाठी म्हणायचे आहे की पुढे सुजाण नागरिक म्हणून जीवन जगत असताना खरं तर आम्ही त्या शब्दांना जगलं पाहिजे की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. जर आम्ही या गोष्टीला जगायला लागलो तर भर रस्त्यामध्ये निर्भया हत्याकांड होणार नाही. शाळेमध्ये चिमुकलीवरती बलात्कारसुद्धा होणार नाही. पण आम्ही त्या गोष्टीला जगत नाही आहोत. संकल्प करा की विसर्जन राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू आणि विकारांचं केलं पाहिजे. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.